Sanjay Gandhi niradhar योजनेसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तुम्ही देखील पाहिलं असेल, आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्या. निवडणुका संपल्यानंतर लगेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी बैठक घेतली आणि बैठक घेऊन या ठिकाणी जे काही आपल्या राज्यातील Sanjay Gandhi niradhar योजनेचे लाभार्थी आहेत त्या लाभार्थीचे पैसे या ठिकाणी ज्या लाभार्थीच्या खात्यामध्ये सोडण्याचे निर्णय या ठिकाणी आता मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील सर्व Sanjay Gandhi niradhar अनुदान योजनेचा लाभ घेणाऱ्या या सर्व लाभार्थीसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी सरकारने सांगितलेली आहे. एक आनंदाची बातमी आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी सरकारने तुमच्यासाठी सांगितलेली आहे. फारच उपयुक्त माहिती ही सर्व लाभार्थीसाठी सरकारने या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, जानेवारी महिन्याचा हप्ता वाटपासंदर्भातील काही अतिशय महत्त्वाची स्पष्ट माहिती आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठिकाणी सांगितलेलं आहे. अनेक लाभार्थी या हप्त्याची वाट बघत होते, त्यामुळे ही माहिती आता बिलकुल तुम्ही चुकवू नका आणि व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पाहत चला. कारण बघा, जानेवारी हप्ता कधी मिळणार या प्रतीक्षेमध्ये Sanjay Gandhi niradhar योजनेचे काही लाभार्थी आहेत ते लाभार्थी ते देखील वाट बघत होते. त्यामध्ये पाहायला गेलं तर आमच्या लाडक्या विधवा महिला असतील, तसंच पाहिलं तर दिव्यांग बांधव असतील, अनेक पाहिलं तर जे काही पत्रकार योजनेचे जे काही महिला असतील किंवा बांधव असो, या सर्व लाभार्थी या योजनेचे जे काही लाभार्थी ते अनेक दिवसापासून वाट पाहत होते. आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार कधी मिळणार या संदर्भातले भरपूरच्या दिवसापासून वाट देखील बघत होते. तर त्या सर्व निराधार लाभार्थीसाठी मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या चर्चेत असलेला म्हणजेच जानेवारी महिन्याच्या हप्त्याबद्दल नेमकं काय सुरू आहे हे सविस्तर तुम्हाला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण बघा, बहुतेक इथं जसं की आता सर्व नागरिकांच्या खात्यामध्ये पैसे कधी मिळणार याचा प्रश्न आता सरकारने सोडवलेला आहे. आता प्रश्न असा होता की Sanjay Gandhi niradhar योजनेचे जे काही लाभार्थी आहेत ते आता जानेवारी हप्ता कधी मिळणार कधी मिळणार या निराधारांना महिन्याच्या पहिल्या तारखेला, 2 तारखेला, 3 तारखेला इथं साधारणपणे वाटप होऊन जाणार नव्हता. परंतु आता भरपूर दिवस झाले की त्यांना वाटप झालेलं नाही. आता वाटप नेमकं का मिळलं नाही त्याचं कारण देखील या ठिकाणी समोर आलेलं आहे. तुम्ही देखील पाहत असाल, जे काही महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या त्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता देखील या ठिकाणी लागण्यात आलेली होती आणि त्यासाठी तुम्हाला आता पेन्शन तुमच्या खात्यामध्ये घेण्यासाठी महत्त्वाचे एक कागदपत्र देखील या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. ते कोणतं कागदपत्र लागणार आहे ते देखील सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यामुळं कोणते कागदपत्र तुम्ही दिला तरच तुमच्या खात्यावरती ही पेन्शन जमा होणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता नेमकं कधी मिळणार आहे बघा, सर्व लाभार्थीसाठी आनंदाची बातमी सरकारने सांगितले. कोणत्या तारखेला तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत संपूर्ण सहजपणे माहिती तुम्हाला एंड टू एंड बघायचे. कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत ही तारीख तुम्हाला जाणून घ्यायची आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून खात्यावर पैसे जमा करण्यात आले की बघा याची जे काही काही तुम्हाला आता आतुरता लागली होती की सरकारने आता पूर्णपणे पैसे सांगितलेत, भरपूरच्या लाभार्थीच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झालेले आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे याची सविस्तर माहिती हे तुम्हाला सांगणार आहे. मी आजचा व्हिडिओ सांगणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याकरता तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहणं अत्यंत आवश्यकपूर्ण ठरणार आहे, कारण की गेल्या भरपूरच्या दिवसापासून Sanjay Gandhi niradhar अनुदान योजनेच्या जे काही निराधार बांधव असणार आहेत तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे अशी होती की बच्चू कडू प्रहार संघटनेचे अध्यक्ष यांनी भरपूर दिवसापासून आंदोलन देखील केलं होतं की निराधारांना प्रति महिना 2000 रुपये या ठिकाणी पेन्शन मिळालंच पाहिजे. तर त्यासाठी सरकारने GR देखील काढला होता. तर तो GR सरकारने जसं की शासनापुरतं कागदापुरतं इथं मर्यादित केला होता, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी GR 1-2 महिन्यातच तो आता लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. खास करून सर्व निराधारांना याचा लाभ मिळाला पाहिजे. आता काही निराधारांना याचा लाभ मिळाला होता, काही निराधारांना याचा लाभ मिळाला नव्हता. जे काही दिव्यांग बांधव होते तर त्यांच्याच खात्यामध्ये हे पैसे मिळाले होते. आता सर्व लाभार्थ्यांसाठी प्रत्यक्षामध्ये कुठली निराधार व्यक्ती असो तर त्याच्या खात्यामध्ये जवळजवळ तुम्हाला 2500 रुपयाचा लाभ प्रतिमाह मिळालाच पाहिजे. यासाठी सरकारने GR सुद्धा काढायला लावला होता आणि त्याच व्यतिरिक्त प्रत्यक्षात या ठिकाणी आता नियम देखील लागू झालेला आहे. आता तुम्हाला इथं पाहायला गेलं तर 2500 रुपये मिळणार, तर यासाठी तुम्हाला जानेवारी महिन्यात असो किंवा डिसेंबर महिना असो, मागील महिने देखील भरपूर दिवस झालो वाट पाहावी लागली होती. आता बघा दुसऱ्या टप्प्यातील या ठिकाणी तिसऱ्या टप्प्यातील वाटप या ठिकाणी सुरू झालेलं आहे, परंतु या तिन्ही टप्प्याची यादी देखील मी तुम्हाला सांगतो, टेन्शन घेऊ नका. फक्त चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक करून घ्या, सोडलेलं जे काही तुम्हाला साईडला बेल आयकॉन दिसते तर बेल नोटिफिकेशन देखील नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशी सर्वात महत्त्वाची अपडेट तुम्हाला जास्तीत जास्त लवकर या ठिकाणी मिळत जाईल. तर मित्रांनो, हप्ता आल्यामुळे भरपूरशा लाभार्थीच्या मनामध्ये एकच गोंधळ उठलेला होता की बघा तुम्हाला वाटेल की लाडक्या बहिणीच्या योजनेत देखील पैसे इथे दिले जाते, आम्हाला Sanjay Gandhi niradhar योजनेचे देखील पैसे देखील दिले जातात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, इथे खरी गोष्ट महत्त्वाची आहे की लाडकी बहीण योजना आणि Sanjay Gandhi niradhar Yojana या दोन्ही जानेवारी महिन्याचा हप्ता या ठिकाणी दोन्ही एकामेकाशी खूप जुळून या इथून लागून आले असल्यामुळं आधी तुम्हाला इथं बघून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की सध्या निवडणुकीची प्रक्रिया असल्यामुळे शासन थेट पैसे वाटप करू शकत नाही आणि निवडणूक काळात या ठिकाणी बघा अशा प्रकारचे वाटप केलेल्या आचारसंहितेमध्ये असा प्रश्न देखील निर्माण पडतो की Sanjay Gandhi niradhar योजनेचे जे काही हप्ते आपल्याला मिळत होते, पण महिन्याच्या 1 तारखेला 2 तारखेला साधारणपणे या तारखेपर्यंत बांधवाच्या खात्यामध्ये हे पैसे जात होते. परंतु आता बघा यावेळेस झालंच नाही, कारण की डिसेंबर महिन्यामध्ये भरपूरशा लाभार्थींना इथं वाट पाहावी लागली. त्यानंतर डिसेंबर महिन्यात गेला परंतु लाभार्थीच्या खात्यामध्ये पैसे मिळाले नव्हते. आता जानेवारी महिन्यात देखील तसंच होणार का असा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल. तर मित्रांनो बघा, निवडणुकीचे इथे जे काय होते ते सरकारची निवडणूक चालू असल्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आचारसंहिता लागू असल्यामुळे आचारसंहितेमध्ये जो काय प्रचार होता तो निवडणुकीच्या भरपूरशा तयारीमध्ये सरकार गुंतलेलं होतं. तर त्या कारणास्तव जे काही निराधार लाभार्थी आहेत, लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत, PM किसान योजनेचे लाभार्थी आहेत, नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत, जे काय आता गव्हर्नमेंटच्या योजना होत्या, त्या पेन्शनधारक योजना होत्या, त्या सर्व योजनावरती आता सरकारचं लक्ष नव्हतं. त्यामध्ये बघा कर्जमाफीचे फॉर्म गोळा करणं देखील सुरू होतं. भरपूरशा राज्यामध्ये पाहायला गेलं तर जे काही पीक विम्याचे नुकसान भरपाई आहे त्याचे अर्ज देखील गोळा करणं सुरू होतं. तर महाराष्ट्र राज्यामध्ये देखील भरपूर जिल्ह्यामध्ये अर्जाची प्रक्रिया गोळा करणं या ठिकाणी सुरू होतं, पण ते अजूनपर्यंत देखील सुरूच आहे. कारण की बघा एका महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला जर तर आत्तापर्यंत कर्जाचे डॉक्युमेंट बँकेमध्ये सबमिट केले नसेल तर तुम्हाला कर्ज उचललं असेल, बँकेमध्ये तुम्ही डॉक्युमेंट सबमिट करायचे विसरले असेल तर किंवा तुम्ही लवकरात लवकर तुमचा सातबारा नंतर 8 फार्मर ID bank पासबुकची xerox, PAN card xerox, Aadhaar कार्डची झेरॉक्स, 1-2 फोटोज हे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन बँकेत सबमिट करायचे आहेत. जिथून काही तुम्ही कर्ज काढलेलं बाकी आहे तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट होतं. आता बघूया निराधार व्यक्तींना त्यांचा मानधन कधी मिळणार. तर बघा निराधार साधारणपणे जर पाहायला गेलं तर गेले 1-2 तारखेला या ठिकाणी तुम्हाला पैसे येत होते, परंतु आता सरकारने 2500 रुपये पेन्शन आता देण्यासाठी GR काढलेला आहे. पण प्रत्यक्ष देखील याचा GR या पाहायला गेलं तर सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी आता तुम्हाला 20 ते 25 तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे येऊन जाणार, याची काळजी चिंता करण्याची कुठलीही गरज पडणार नाही. परंतु अजूनपर्यंत तुमच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक करून ठेवलं नसेल, आधार कार्ड लिंक करून ठेवा, आधार कार्ड अपडेट करून ठेवा, आधार कार्डला बँकेला असो किंवा तुमचा मोबाईल नंबर लिंक करून ठेवा, कारण कुठलीच अडचण तुम्हाला म्हणजे अडचण येणार नाही, कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे सर्वात अगोदर तुमच्या खात्यामध्ये जर का सरकारने DBTच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे टाकले असेल तर बिना अडचणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येऊन जाणार. जिल्ह्याची यादी सांगतो बघा, जिल्ह्याची यादी आता सरकारने जेव्हा तिथून पैसे टाकण्याचे बटन दाबत असते तेव्हा DBTच्या माध्यमातून सरकार तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकत असते. परंतु आता बघा जिल्ह्याची यादी काय असणार आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा सरकारने या ठिकाणी टप्पे निर्माण केले आहेत. तर महाराष्ट्रामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत. तर आता 36 जिल्ह्यापैकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पैसे जमा होणार आहेत त्याची लिस्ट देखील सांगतो. ज्या ज्या ठिकाणी म्हणजे ज्या अकाउंटला आधार कार्ड लिंक असते तर त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे ॲटोमॅटिकली या ठिकाणी जमा होऊन जात असतात. आता इथं जसं की अपात्र आणि पात्र काही समावेश नसतो, सरकारने तिथून पैसे टाकले की इकडे तुमच्या खात्याला आधार कार्ड लिंक असलं की ॲटोमॅटिकली पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होत असतात. आता हा इतका वेळ असतो की कोणताच बँकेचा काही इश्यू असतो, आधार कार्डचा काही इश्यू असतो तर 2 ते 3 दिवस त्या ठिकाणी प्रॉब्लेम जाऊ शकतो. बाकी अशा पद्धतीची माहिती आहे की असे कामाचे व्हिडिओ अगोदर तुम्हाला पाहिजे असेल तर आता सगळ्यात महत्त्वाचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हे कोणकोणते आहेत बघा, त्यामध्ये मुंबई असेल. आता मुंबईमध्ये देखील आत्ताच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आहेत, तर नवी मुंबई असेल, नंतर ठाणे असेल, कल्याण असेल, तर या जिल्ह्यामध्ये देखील लवकरच या ठिकाणी निराधार योजनेचे पैसे जमा होणार आहेत. कारण की आत्ताच महानगरपालिकेची निवडणूक झाली, तर यातील भरपूर साऱ्या निराधार लोकांनी महायुतीला मतदान देखील केल्यामुळे या ठिकाणी लवकरच हे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यानंतर पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील लवकर आणि भरपूर या ठिकाणी निराधार लोक आहेत, तर पुणे जिल्ह्यामध्ये देखील या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर पाहिलं तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील निराधार योजनेचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. तर मित्रांनो, दुसरं पाहायला गेलं तर धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, नंतर नागपूर असेल, त्यानंतर जालना, जळगाव या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार असल्याची माहिती सरकारकडून या ठिकाणी समोर आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांनासुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.